कृषी, पर्यावरण आणि सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या भूमाता ट्रस्टच्या 30व्या वर्धापन दिनानिमित्त खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्रसमूह.
मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून सरकारनं आज काही बेकायदेशीर आणि ओबीसींवर अन्याय करणारे निर्णय जाहीर केले. सरकार जरी दबावाला बळी पडले असले तरी आम्ही गप्प बसणार नाही. ओबीसी समाजावरील या अन्यायाविरोधात आम्ही जोरदार आवाज उठवणार आहोत. लवकरच ओबीसींच्या पुढील संघर्षाची दिशा ठरवली जाईल, असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. पाहुयात.
तूर्त असं वाटतंय की मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत. आम्ही सुद्धा शपथ घेताना आम्ही काम करू without any fear and favour, कोणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कोणाला फेवर करणार नाही, असा सुद्धा अशी शपथ आम्ही सगळे मंत्रिमंडळाने घेतलेली आहे. आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे, याचं रूपांतर नंतर होणार आहे. 16 फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाचे जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत. लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्रमाणे पाठवाव्यात की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरीसुद्धा बाजू आहे आणि दुसरंसुद्धा काही लोकांचं मत आहे. माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल. तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या याच्यामध्ये तर त्याबद्दल आम्ही निश्चितपणे विचार करून योग्य प्रकारे ज्या पुढची आम्ही कारवाई करू. एक आहे, माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे.